अरे, एकीकडे विरोध करायचा, दुसरीकडे खोटं बोलायचं, लोकांना फसवायचं, हे असले धंदे लोक खपवून घेत नाहीत. आम्ही एवढंच सांगतो की जसं लाडक्या बहिणीनं आपण योजना केली तशी आपण महायुतीचा 10 कलमी कार्यक्रम जाहीर केला आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणी योजना आता 1500 वरून 2100 रुपये आपण केलेली आहे. मी बोललो होतो तुम्हाला 1500 वर आम्ही ठेवणार नाही, तुम्हाला आम्ही 1500 वर ठेवणार नाही हे बोललो होतो मी. आणि तुम्हाला जसं सरकारची ताकद वाढेल तसे पैसे वाढतील. माझ्या लाडक्या बहिणीने आम्हाला लखपती झालेलं बघायचंय, लखपती झालेलं. आणि म्हणून दुसरी योजना आम्ही केली, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योजना आम्ही केली. शेतकरी सन्मान योजना 12,000 रुपये होते, प्रधानमंत्री महोदयांचे 6, आपले 6, ते 12चे आता 15,000 करण्याचा आपण निर्णय घेतलेला. प्रत्येकाला भुकेलेला अन्न, एकही माणूस आपल्या राज्यात उपाशी पोटी राहता कामा नये, मग अन्न, वस्त्र आणि निवारा देण्याचा, रोटी कपडा मकान देण्याचा आपण निर्णय घेतला. ज्येष्ठांना, वृद्ध माणसांना पेन्शन योजना 1500ची 2100 करण्याचा निर्णय आपण घेतलेला. आणि बाळासाहेबांनी 1995 मध्ये जीवनावश्यक वस्तूंचे भाव स्थिर ठेवले होते, ते पण आपण स्थिर ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. आणि त्याचबरोबर 25 लाख युवकांना युवतींना रोजगार मिळाला पाहिजे हा देखील निर्णय आपण घेतला. आणि 10 लाख जे आपले तरुण तरुणी आहेत, युवक युवती आहेत, त्यांना आपण प्रशिक्षण भत्ता 10,000 रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे लाडके भाऊ पण आले. आणि 45,000 गावात पानंद रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलाय, कारण शहरी भागाप्रमाणे गावाचाही विकास झाला पाहिजे. अंगणवाडी आणि आशा सेविकांना दर महिन्याला 15,000 रुपये देण्याचा आपण निर्णय घेतला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण 7.5 HP पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं तर वीज बिल आपण माफ केलंच आहे, परंतु जे सर्वसामान्य ग्राहक, मध्यमवर्गीय ग्राहक जे वीज बिल भरतात त्या वीज बिलामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला.
आणि हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है. आणि म्हणून छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य आपल्याला आणायचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित समतेचं राज्य निर्माण आपल्याला करायचं आहे. लोकसभेमध्ये फेक नॅरेटिव्ह पसरवलं, बाबासाहेबांचं संविधान बदलणार, आरक्षण जाणार, सगळ्यांना घाबरवलं, मुसलमानांना घाबरवलं, ख्रिश्चनांना घाबरवलं, सगळ्यांना घाबरवून फेक नॅरेटिव्ह केलं. पण बघा, आपल्या योजनेमध्ये माझ्या लाडक्या बहिणी आहेत इकडे, मुस्लिम पण आहेत ना इकडे, या योजनेमध्ये आपण भेदभाव केलाय का? हिंदूला देतोय, मराठीला देतोय, उत्तर भारतीयाला देत नाही, मुसलमानांना देत नाही, ख्रिश्चनांना देत नाही, असं केलंय का आपण? सगळ्यांना मिळाले ना, सगळ्यांना योजना लागू आहे ना. मग केंद्राने जी योजना केली, लखपती दिदी, ड्रोन दिदी, त्याच्यामध्ये पण सगळ्यांना मिळतंय. 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याचा निर्णय केंद्र सरकारने, मोदीजींनी घेतला, त्याचा देखील फायदा सगळे उचलताय. आणि म्हणून माझं आपल्याला एवढंच सांगणं आहे की महाविकास आघाडी एक अशी विकास विरोधी आघाडी आहे, यांच्यावर विश्वास ठेवू नका, कारण ते फसवतात आणि निवडणुकीमध्ये सांगतात की हे देऊ ते देऊ. त्यांनी राजस्थानमध्ये खोटं सांगितलं, कर्नाटकमध्ये खोटं सांगितलं, हिमाचल प्रदेशमध्ये खोटं सांगितलं, निवडून आले. निवडून आल्यानंतर कर्नाटक आणि हिमाचलमध्ये म्हणाले हमारे पास पैसे नहीं है, इल्ला नहीं है, आणि म्हणाले केंद्र सरकारने द्या, मोदी साहेबांनी द्या. अरे तुम्ही खोटं बोलून निवडून आले, मग नंतर म्हणता प्रिंटिंग मिस्टेक झाली. अशा लोकांवर तुम्ही विश्वास ठेवणार? अशा लोकांवर विश्वास आपल्याला ठेवायचा नाही, आपल्याला काम करणाऱ्या लोकांना विश्वास ठेवायचा आहे. आणि म्हणून आम्ही दिलेला शब्द पाळतो, जे बोललो ते करून दाखवतो. माझ्या लाडक्या बहिणींची योजना बोललो आम्ही केली, लाडक्या भावांची योजना आम्ही केली, वयोश्री योजना आम्ही केली, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आम्ही केली, लखपती लेक लाडकी लखपती योजना आम्ही केली. माझ्या भगिनींनो आणि भावांनो, एका मुलीने आत्महत्या केली, एका मुलीने आत्महत्या केली, ती इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती. तिचे 50% पैसे भरायला पालकाकडे नव्हते. पालकांवर, वडिलांवर भार नको म्हणून तिने आत्महत्या केली. मला रात्री 12:30 वाजता एक टीव्हीवर बातमी मी बघितली. मी ताबडतोब संबंधित मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला. मी म्हणालो, आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या सरकारचा उपयोग काय? आणि त्याच दिवशी आम्ही निर्णय घेतला, ज्याला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, MBA व्हायचं, त्यांची 100% फी सरकार भरणार. हे सरकारचं काम आहे, हे देणारं सरकार आहे, हे घेणारं नाही. हे ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि आम्ही 5 हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात भरले. आम्हाला माहित होतं की आचारसंहितेमुळे हे जे विरोधक आहेत, जे या लाडक्या बहिणींना विरोध करतायत, ते आचारसंहितेचा बागुलबुवा आणतील आणि लाडक्या बहिणींची पैसे हप्ते नोव्हेंबर मध्ये बंद करतील. म्हणून आम्ही पण हुशार आहोत, तुमचे लाडके भाऊ पण हुशार आहेत. आम्ही काय केलं, ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पैसे पण देऊन टाकले, त्यांना काय बोलता आलं नाही. आणि आता तुम्हाला मी सांगतो, नोव्हेंबर 20 तारखेचं मतदान झाल्यानंतर ताबडतोबीने डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शब्द आहे, शब्द पाळतो. श्रीरामाचं ब्रीदवाक्य होतं, प्राण जाय पर वचन न जाय, असं आमचं सरकार आहे. और एक बार कमिटमेंट कर दी तो मैं फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. या ठिकाणी शहानूर धरण जे आहे गाळाने भरलेलं आहे, ते धरण आपलं गाळ मुक्त धरण, शिवारयुक्त आपलं योजना जी आहे त्या योजनेमध्ये आपण घेऊ, त्याची कॅपॅसिटी वाढवू. आणि सोयाबीन आणि कापूस आपण हेक्टरी 5-5 हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला. पण भविष्यामध्ये जेव्हा भाव खाली येतील तेव्हा 20% भावांतर योजना देखील आपण सुरू केलेली आहे. म्हणजे भाव खाली पडले तर शेतकऱ्यांना तो गॅप आहे, तो गॅप भरून देण्याचं काम सरकार करेल. एवढंच आपल्याला मी सांगतो. माझ्या शेतकरी बांधवांच्या मागं सरकार खंबीरपणे उभं राहील. केंद्राने देखील अनेक योजना केल्यात, राज्याने देखील योजना केल्या. ही डबल इंजिनचं सरकार डबल गॅरंटी आहे. आणि म्हणून महायुतीचे सर्व पदाधिकारी इकडे आहेत, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपको भी धन्यवाद देता हूं. आप कहां से प्रचार करने बाहर से आए? हाँ, माजी खासदार आले, आप भी जो आह्वान किया है उसके लिए इसलिए मैं धन्यवाद देता हूं. महायुती ही महायुती एक जीव महायुती आहे, म्हणून महायुतीचं सरकार 2 वर्षात जे काम केलं, महाविकास आघाडीने 2.5 वर्षात काय काम केलं ते दाखवावं. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. अरे तुम्ही काय केलं? तुम्ही सगळे प्रकल्प बंद पाडले, तुम्ही से बंद ते बंद, ह्याला स्टे त्याला स्टे. आम्ही सगळी कामं चालू केली, आम्ही कल्याणकारी योजना सुरू केल्या, आम्ही उद्योग आणले, आम्ही सगळं आणलं. आज मोठ्या प्रमाणात रोजीरोटी मिळणार आहे. आणि म्हणून मी महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना एकच सांगतो की आपण या ठिकाणी एक एक जागा आपल्याला महत्वाची आहे. आणि महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत होती तेव्हा भारतीय जनता पक्ष, शिवसेना सगळे लोक सांगत होते हा वनवास आहे आम्हाला, आणि वनवास दूर करण्याचं काम, त्यांचं भ्रष्टाचारी सरकार उलटवून टाकण्याचं काम, बाळासाहेबांच्या विचाराच्या विरोधी सरकार उलटवून टाकण्याचं काम, त्यांचा टांगा पलटी करण्याचं काम eknathshindeने केलं. आणि म्हणून माझ्यासोबत कॅप्टन, त्याचे वडील आनंदराव हे सोबत आले आणि आम्ही सोबत मिळून हे सरकार जे आहे, जर ते सरकार पलटी केलं नसतं तर एवढी कामं झाली असती, या योजना झाल्या असत्या, लाडक्या बहिणीला पैसे भेटले असते. मला सांगा, इतक्या वर्षाच्या कारकिर्दीत 50-60 वर्षात कधी लाडक्या बहिणीला पैसे मिळाले होते? कधी लाडक्या भावाला प्रशिक्षण भत्ता मिळाला होता? कधी शेतकऱ्याला 1 रुपयात पीक विमा मिळाला होता? कधी शेतकऱ्याला 12,000 मिळाले होते? सांगा मला. कधी मुलींचं मोफत शिक्षण केलं होतं? आम्ही केलं, आपल्या सरकारने केलं, कारण हे सरकार तुमचं आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. मी स्वतःला सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही, तर सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो, सर्वसामान्य माणूस. आणि म्हणून कॉमन मॅनला, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत, सुखाचे दिवस आणायचे आहेत. मला कॉमन मॅनला सुपरमॅन बनवायचं आहे, लखपती बनवायचं माझ्या दीदींना, माझ्या भावांना, माझ्या शेतकऱ्यांना. हेच आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून यामध्ये मी सगळ्यांना सांगतो की महायुती मजबूतीने लढते. महायुतीमध्ये कुणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नये. आणि मी राणा परिवाराला देखील सांगतो, तुम्ही महायुतीचे घटक आहात, महायुतीचे घटक आहात, महायुतीमध्ये सरकार तुमच्या मागं उभं राहिलंय आणि म्हणून हे सरकार आणण्यासाठी कॅप्टन अभिजित अडसूळ पण आपल्याला पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो की आपण देखील महायुतीची शिस्त पाळली पाहिजे. महायुतीमध्ये आपण राहायचं आणि महायुती विरुद्ध काम करायचं हे बिलकुल या ठिकाणी कोणी करता कामा नये. अशा प्रकारचं आवाहन मुख्यमंत्री म्हणून मी करतो आहे. आणि शेवटी सरकार आपलं महायुतीचं येणार आहे आणि म्हणून महायुती आणण्यासाठी ज्या ज्या लोकांनी योगदान दिलेलं आहे त्यांचा सन्मान झाल्याशिवाय राहणार नाही, त्यांना मदत झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुती कुठल्याही परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो, आज जे 2.5 2.25 वर्षात केलेलं काम, याच्या कामाची पोच पावती या निवडणुकीमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. कारण मी जिथं जिथं फिरतोय माझ्या लाडक्या बहिणींमध्ये असलेला उत्साह, माझ्या लाडक्या भावांमध्ये उत्साह, माझ्या लाडक्या ज्येष्ठांमध्ये उत्साह दिसतोय, शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसतोय. कारण हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं सरकार आहे, वारकऱ्यांचं सरकार आहे, धारकऱ्यांचं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार, लाडक्या भावांचं सरकार. आणि त्यांना ते पाहिजे, त्यांना ते पाहिजे. सर्वसामान्य माणसाचं, सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्य लोकांसाठी. आणि म्हणून मी कॅप्टनला एवढंच सांगतो की सर्व भारतीय जनता पक्षाचे लोक आहेत, एनसीपीचे, राष्ट्रवादीचे लोक आहेत, शिवसेनेचे लोक आहेत, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की आपण या ठिकाणी कॅप्टनला विजयी करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. तुमची नोंद हा eknathshinde घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सूतगिरणी असेल, आणखी जे जे रूपलाल महाराजांचं स्मारक आहे, महामंडळ करायचं, अरे एवढे महामंडळ केले मग हे पण करून टाकलं असतं आपण, महामंडळ करू. हे सरकार कुणासाठी आहे बाय? हे सरकार आपल्या सर्वसामान्यांसाठी आहे. तुमचे जेवढे जेवढे या मतदारसंघातले विषय आहेत, प्रश्न आहेत, ते माझ्याकडे द्या, ते 100% सोडवल्याशिवाय राहणार नाही. त्याला कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्याला मी विनंती करतो, एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेला, आपण 20 तारखेला आपल्या कॅप्टनचं विमान उडवणार ना, उडवणार ना?
सगळ्यांनी मला हात वर करून मला आपण खात्री द्या, विश्वास द्या की आपल्या कॅप्टनचं विमान या ठिकाणी विधान भवनाला पोचलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला कॅप्टन अभिजित अडसूळ महायुतीची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण आपण लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra. ठेवा आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.